साखर कारखाने आणि दूध डेअरी शेतकऱ्याला कसे लुटतात कसा काटा मारला जातो आणि तेही अधिकाऱ्याच्या संगणमताने याचा एका शेतकऱ्याने केलेला भांडा फोड याचा हा व्हिडिओ प्रचंड सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आपण आपल्या प्रेक्षकासाठी तो दाखवत आहोत तर अशा नवीन नवीन अपडेट नक्की सबस्क्राईब करा काही नाही पवार साहेब तुम्हाला नमस्कार तुम्ही भेटलात तुम्हाला बघून आम्हाला आनंद झाला कारण गेल्या सहा महिन्यापासून तुम्हाला आम्ही शोधतोय पवार साहेब कसले गाडी बुडी मला वाटला कुठे वा हिमालयात वगैरे गेलाय काय काय म्हटलं आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न विचारायला लागल आहोत साडी वाढली काय काय मोठ्या तुम्ही बोलणार आहे साहेब तुम्ही आता आम्हाला उत्तरं दिली पाहिजेत तुम्ही कारखाना तपासलेला अहवाल आमच्या समोर आहे तुम्ही काल पोलीस स्टेशनमध्ये सांगायला लागले आम्हाला कुठं ठरवायला लागलेला साहेब माझा वैयक्तिक कुठलं नाही माझं कुठल्या कारखानदाराबरोबर वापर नाही आहे कुठल्या डिग्रीवाल्याबरोबर वापरलं नाही गोडगरीब शेतकऱ्याची बाजू आम्ही बोलायला लागले साहेब त्यासाठी तुम्हाला विचारायला लागलो तुम्ही काल सांगताय पोलिसांच्याकडे काय काटा कसा तपासावा भरारी पथकानं त्याच्याबाबत परिपत्रक नाही एसओपी नाही आहे हे एसओपी दोन हजार बावीसचं पत्रायचं आहे नोव्हेंबर दोन हजार बावीसचं पत्र यात तुम्हाला सांगितलेलं होतं काटा कसा तपासायचा तुम्हाला बरोबर तेवढंच दिसलं नाही तुमच्याकडे चष्मा कसलायचं आहे दगडी एक आहे दिसत नाही तुम्हाला याच्यामध्ये लिहिलेलं आहे कारखाना तपासायला झाला गेल्या साहेब हे साधी गोष्ट नाही आणि हिनी कसा तपासलाय ते पण सांगतो पहिल्यांदा तुम्ही कसा तपासला ते सांगतो हिनी तपासलाय हे समजून चालू हि साखर कारखान्याचा वजन ह्याच्यावर ही गाडी आली त्या गाडीची पावती करून दिलेली आहे कारखान्यानं ती गाडी बाजूला गेली जी प्रोसेस झाली साहेब आल्या तिथं आणि साहेबांनी इथं कार्डात लिहिलेला आहे या अहवालामध्ये लिहिलेलं आहे कसं लिहिलंय तर साहेबांनी तीच गाडी परत आणली काट्यावर उभा केली हा पावतीवर किती आहे धाळ आहे आणि आता अॅक्च्युली किती दहा टन सरा बरोबर शिक्का मारून साहेबांनी लगेच तयार करून दिलं अहो साहेब असं नाही त्याच्यावर वजनं ठेवा वजन वजन ठेवानी बरोबर दहा टनाला दहा टन येते का नाही बघा ना तुम्ही त्याच पावकीला कसं काय बघताय कशाला चुना लावलं साहेब शेतकऱ्यांना कसं सांगणार आहे आणि तुम्हाला शासनाने काय सांगितलं परिपत्र काय साहेब हे तुम्ही सांगितलेलं आहे कारखाना तपासायला ता गेल्यावर तुम्ही कसा तपासलाय त्याचं हे साहेब रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड आहे तुम्हाला विचारायचं नाही ते विचारायचं का नाही हाय तो इन्स्पेक्टर इथं ड्रायव्हर साहेब तसा तपासला असाच तपासला ना गाडीवर गेली गाडी परत आली पहिले किती वजन होतं नंतर किती वजन होतं सगळ्यांनी मी प्लस दहा किलो दे देऊन टाकले तुम्ही टाके बरोबर शेतकरी पण खुश राब राब राहणारा शेतकरी बरोबर ना दोन रुपये नव्वद पैसे किलोवाला तुम्ही सांगताय आम्हाला एकोणतीसशे रुपये पोरं खुश आमचे चला एकोणतीसशे नो ऊस गेला आमचा टाटा किती मारला करते आम्हाला मग तुम्हाला सांगितलेलं होतं साहेब साहेब ही खरं तर यांच्यावर तुम्ही कसले दाखल करायला पाहिजे मार्च महिन्यात गेलेलो पण पोलीस स्टेशनला त्यांच्यावर केसेस झाला तुम्हाला सांगितलेलं आहे ऐका साहेब हे सांगतो ना हीच पद्धत केली ना साहेब ह्याच्यावर काय करायला पाहिजे मारतील ना लोक अहो इथं शेजाऱ्याची पिंडी मारली की आपली एखादी एक्स्ट्रा देऊ पिक देऊ एखाद्याची पिंडी एक्स्ट्रा आपली तर शेतावर भांडण मार्च आहेत आणि आमची डायरेक्ट तिकडे उचलून यायला लागल्यात काटा मारून द्यायला लागल्यात तिथे लक्ष्मी लक्ष्मीपुरीत होतो त्या गवत मंडी पन्नास रुपये गडकाची पिंडी साहेब सात किलो वजन झालं सात किलो सात रुपये किलो नव्हत जाते आणि आमचं तीन रुपये किलो न उच जाते साहेब विचारायला पाहिजे तुम्हाला काटा तुम्ही अशा पद्धतीने केलं तुम्हाला शासनानं नेमून ने दिलेलं ने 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 कर्तव्य काय होतं याच्यामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख आहे तुमच्या विभागाचं परिपत्रक आहे हे सांगते की लोडसेल ते जंक्शन बॉक्स व जंक्शन बॉक्स ते इंडिकेटर पर्यंत सर्व केबल अखंड व कुठेही कापलेल्या अथवा त्यावरही लावरून काढलेल्या नसाव्यात तसेच त्यावर चिकट पेटी लावलेला नसावा आता तुम्ही यात कुठं तपासले सांगा नावालायच काय साहेब अहो तुम्हाला संधी मिळाली प्रशासनात आलाय हे चोर लुटार आहेत ना बाहेरच्या सहकाराच्या नावाखाली लुटायला लागल्यात तुम्हाला कुठेतरी थांबवायची संधी मिळाली साहेब पुणे लागला असतं माथारपणा तुम्हाला आजार शुगर बी लागली नसती साहेब खरंच लागली नसती त्या पुन्हा एक ताबात छाती बघून चालला असता पवार आलाय म्हणून दत्ता पवार आम्ही पण स्वागत केलं असतं रिटायर झालं पण तुम्ही काय करायला लागणार साहेब नाव काढणार नाहीत नंतर तोंड बघणार नाहीत कोण वजन काट्याचा अधिकारी म्हणून लोक बोब मागतील तुमच्या नावानं दुसरी पद्धत काय महिले बघणार ते इंडिकेटर पर्यंत केबल ला कुठलेही कोणतेही छोटे उपकरण जोडलेले नसावे तुम्ही कुठं बघितलं सांगा ना तुम्ही कुठं बघितलं साहेब तुम्ही अगोदरच तयारी करून घेऊन ना तिसरं सांगितलं आयटी किट किट मॉडेल अप्रुव्हल असलेल्या वाहनकाट्याचं संगणक प्रणाली उपलब्ध असावी साहेब बरोबर ते तुम्ही रद्द करून घेता बरोबर रद्द केलं ना ते बोलू द्या उत्तर देणार की तिने आता हे सांगा ना तो कसा तसा तर बसला जाईल हा ही गाडी गाडीवर वजन काट्यावर आणली गाडीचं वजन झालं तिथं काय असतं ते बहात्तर किलो झालं परत आणते आणि मग वजन काट्याचा अधिकारी आला चल मी वजन काट्याचं इन्स्पेक्टर आलोय अधिकारी आलोय भराडी पथक म्हणून चल तपास मग परत मला दुबा करताय आणि मग काट्याचं काय काटा बरोबर आहे का कसं कोण बघणार पाच पद्धती सांगितलेलं होतं आम्ही एक ते चार पद्धती हे बरोबर हिनी गुंडाळून ठेवलेलं आहे हे सुद्धा आम्ही काढलं कसं कलेक्टरांनी भरारी पथक नेमायला आदेश काढलेला आहे तो भारारी पत्ताचा आदेश काढला त्याच्यात एक परिपत्रकाचा उल्लेख केला आहे भारारी काम कसं करायचं तर ह्या हस्त हा मुखामुखी काम करायचं परिपत्रकाप्रमाणे ही सगळी कागद करायला आम्हाला सहा महिन्याने लक्षात आलं का की कागद दिली की गावतोय आम्हाला कागद द्यायची नाही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही भेटायचं नाही मस्त आपला आपला कारभार आम्हाला डिपार्टमेंट आम्ही या डिपार्टमेंटचं बाप आहे आम्हाला कोण विचारतोय कुठला शेतकरी कुठली संघटना गेली उडा अशी भावना दुखची झालेली आहे साहेब ही करू नका ही करू नका हे इन्स्पेक्टर साईडला बसले मग एक हसतोय तिथं धाफ काढून समाजा घराला लागत इथं आम्हाला पण माणूस घे साहेब आम्ही गोर सात वर्ष झाली आठ वर्ष झाली तुमच्या विभागात येतोय फक्त दूध साठी मी तुम्हाला दहा वेळा म्हटलेलं साहेब दूध दूध डेरीच्या काटा बदलून पार्ट द्या आम्ही बोलत नाही काय कसं काय दुधाच्या काट्याबाबत पण पार्ट आहे दुधाचाच काटा आहे सामा तसा सेट करून देऊ किती किलो वजन साहेब तुमचं वजन कमी करायचं का धावडे साहेब मी लगेच करून देतो पन्नास पंचावन्न तुम्ही सांगशील तेवढं करून देतो तिथलं इथं करायला येते हे एक नाही कुठलं बी डेअरीत जायचं जर मला इथं करायला येतं तर डेअरीवाला रोज काय करतोय आणि हि मात्र बाबा येऊ नाही नाही माझ्याकडे तक्रार तुम्ही देतात अरे परिपत्रक तुझ्या विभागाला काढलेलं आहे बाबा त्या परिपत्रकाच्या अंमलबजावणी करायला का दुसरं कोण येणार आहे कारण मटर मार्केटमधलं घातकी जाणार आहे तुम्ही जायला पाहिजे नव्हतं माझा गालीकडून उभारताय जाऊन काटाबाजून कायदा तुमच्या डिपार्टमेंटने केला म्हणायला पाहिजे होता अधिकार आहेत मला गोरगरीबाचं भाऊ देणार नाही माझा विभाग आहे आणि करून येणार का गेला नाही बघितला तरी तुम्ही परत येत आहे गप्त कर म्हटलं तर गप्त करायला तयार होत नाही तुम्ही तिथं आलं की त्याच्याकडनं दोन पाच हजार रुपये घेऊन त्याला मिटून परत पाठवून देत काय करतोय शेतकरी की सगळी शेतकऱ्यांची पोरा आहेत आणि धरून आणलेलं नाही पुढच्या वेळेला मान हलवण्याची गोष्ट आहे साहेब त्यांना हे साखर कारखान्यांचं असंच केली तुम्ही दुधाच्या बाबतीत साहेब नाही ना दुधाच्या बाबतीत साहेब ह्या माणसांच्या चुकीमुळे नाही तिने सांगू दे ना ह्या माणसांच्या दिला ह्या माणसांच्या चुकीमुळे तिने आम्ही मित्र मागायला आलो काय बोलायला काय झालं एक साहेब बघतो समाज साहेब हे साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही सगळे सगळा गोळ केलेला आहे आणि हे नियंत्रकाच्या नावानं तुम्हाला पत्र द्यायला लागलो एक पत्र तुमचं तिकडे पेंडिंग होतं तुम्ही ह्या पत्रांची तात्काळ दखल घेऊन तिकडे वरती पोहोचवायला पाहिजे दुसरा मुद्दा साखर कारखान्यांचं काटं तपासायला वार्षिक पडताळणी करताना साहेब जरी काटा तपासायचा असला शंभर किलोचा काटा आहे पन्नास किलो वजन ठेवायला लागते साहेब बरोबर नोट पन्नास टक्के वजन क्षमतेपेक्षा साखर कारखान्याचा शंभर टनाचा काटा आहे त्याला पन्नास टन वजन आणलं कुठं तुम्ही दरवर्षी पडताळणी करताना उत्तर दे आम्हाला कागदावरची उत्तर तुम्ही ह्याची माहिती हो कावायचं करायचं उत्तरच द्यायची नाही पन्नास टन वजन आणलं कुठन ती सोडून दे वार्षिक पडताळणी करताना तुम्ही दोन पन्नास तक, पन्नास टक्के वजन आणली कुठलं तीस चाळीस पन्नास टन वजन पाहिजे तुम्हाला पन्नास साठ ऐंशी टनाचा आणि शंभर टनाचा काटा आहे तुम्ही पन्नास टन वजन आणताय कुठं साहेब हे मर्जीप्रमाणे आम्हाला आम्ही आता बोलताना थोडंसं वाटायला लागले हे आपल्या मर्जीप्रमाणे काटे ओके म्हणून द्यायला लागलं काटा होऊन द्यायला लागलं ना ह्यांच्या पाकिटामुळे गरीब मस्त साहेब आणि कसं हेचं प्रमाणपत्र आलं की अधिकृत यांचं प्रमाणपत्र आलं की काटा चोख आणि शेतकऱ्यानं काय करायचं पवार साहेब हे काय तुम्ही सांगा ना साखर कारखान्यांचं वजन काट वार्षिक पट्टानी करताना पन्नास टक्के वजन आणली तुम्ही मानक वजन पाहिजेत तुमच्याकडे मानक वजन वापरायचा नियम आहे मग तुम्ही दरवर्षी कसं काय देताय गंडवून तुम्ही सरकारला गंडवता शेतकऱ्याला गंडवता भांडवलदारांचे फक्त तुम्ही दलाली करता काय कुठला प्रश्न उत्तर आहेत का तुमच्याकडे उत्तर असेल तर द्या मला प्रवक्ता निघून द्या आणि दुधाच्या बाबतीत साहेब अहो दुधाच्या बाबतीत मी हायकोर्ट पर्यंत जाऊन बघले साहेब काय असे वाटते यांच्यासाठी सात वर्षे या विभागाला मी ती माझ्या आयुष्याचा अनुभव वेळ वाया घालवला पोट तिडकीनं आता बोलायला भय त्यासाठी मला आंदोलन करायची गरजच लागली नसती आंदोलन करायची गरजच लागली नसती अहो नियमाप्रमाणे हि प्रमाणपत्र घेईल साखर ज्या भजन काट्यांची आता ही काटा धाकण्या परिस्थिती आहे टी काटा मधला काटाय तो शंभर ग्रामचाही प्रमाणपत्र दहा ग्रॅमचं दिलेलं नाही काटा शंभर ग्रॅमचा आणि कुणीही कसंही त्याला कन्वर्ट करू शकतोय त्या बिचाराला इथं बसलाय एवढा शासनाचा पगार घेतोय शासनाचा निधी वेगवेगळा करण्याचा घेतोय ग्राहक संरक्षण नावाचं तुमच्या हातात भांडवल दिलेला आहे मोठं काम दिलेलं आहे तुम्ही साधं शेतकऱ्यांना आजपर्यंत एवढ्या वर्षात तुम्ही सांगू शकला नाही एक किलो म्हणजे लिटरमध्ये किती एक किलो म्हणजे लिटरमध्ये किती सांगू शकला नाही आणि तो बिचारा राब राब राबतोय बायकोला पोराला म्हाताऱ्याला म्हातारीला शेतात नेतोय वैरणी काढायला लावतोय आणि चल पोर गेला आमचे जात जाय जाहिरी जाऊन जायचं किती वाटायची बाकीचा तुमचं वार्षिक पाकिट पोचलं तुम्ही शांत झाला पण दर महिन्याला मारायला लागला ला ला की साहेब दररोज मारायला लागलाय अहो एवढं एवढं दूध सांडलं की नाही एवढं वाटीतनं पोरानं पिताना आजी असू दे आज्जा असू दे बाबा असू दे फाट फाट पाटीन मारतात का सांडून चालत नाही आणि आमचं शंभर शंभर मिलीनं तुम्ही लिटरला मारता ते तर बोलायचं नाही काय साहेब हेचा जात कुणाला विचारायचा तुम्ही सात आठ तोंड हे सगळं झाला की बाकी सगळी सगळे होतील साहेब तुम्ही घ्या हातात कायदा हातात घ्या साहेब लाग तुम्हाला लागली तर तुमच्या अशात आम्ही पन्नास ग्राम म्हटलं आहे तुम्हाला कुठं भीती ते आम्हाला अगोदर सांगतात आम्ही यांच्याबरोबर वर व्हायला नाही तुम्ही हे पोलीस आज बोलवायला नको पाहिजे होता तुम्ही म्हणताय कारवाईला गेला आमच्यावर डेअरीवाले हल्ली करता हल्ले करतील जावा ना त्यावेळेला पोलीस घेऊन बोल हल्ला करतो की कशाला सोंड घेता राव कशाला सोंड घेता सांगा ना डेअरीच्या वजन का त्यांना दहा ग्रॅमच्या काट्याला शंभर ग्रॅमच्या काट्याला दहा ग्रॅमचं प्रमाणपत्र देऊन दिखावा करून टाका सगळं दुरुस्तकांच्या हाताने आता हातात कारभारी होता पाहिजे तसंच हेच होत्या सगळं आता आता जिथं काटा घावल तिथं तुम्हाला सोडणार नाही जाग्यावर पळत घेऊन जातो तर रात्र असू दे माणसं पळत आली पाहिजेत गाड्या नाहीत असं सांगायचं नाही माणसं आली पाहिजे जाग्यावर ज्या वेळेला जागेवर कारवाई झाली पाहिजे साहेब सासरवाडीला कसं फोन आल्यावर सगळी पर्यटक मी पण पळतोय तसं तुम्ही पण आता ही सासरवाडी म्हणायची जो ग्राहक म्हणजे तुमची सासरवाडी हेच त्याच्यावरच चालते जिथं तक्रार येईल तिथं पळत जायची तयारी आहे आणि आम्हाला उत्तर द्या साखर कारखान्याचा दाखल तुम्ही असा कसा तपासला हे बहात्तर किलो हे पण बहात्तर किलो काटा कसे कधी तपासला सांगा ना ह्याच्यावर तुम्ही दिलाय आहे हे बघा ना ह्याच्यावर तुम्ही दिलेलं आहे हे डेमो म्हणून नेहमी आम्ही सगळ्या कारखान्यांचं एक अगोदर उचलून घाला देऊ या सगळ्या कारखान्यांचं तेवीसच्या तेवीस कारखान्यांचं तुमचा अहवाल थांबला तुम्ही घरात ना जाताना साहेब घेऊन गेला इथं काय सर्व काटे बरोबर आले बघा ना साहेब बघा ना तुम्ही जायचं तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले ते तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले पहिलं पाण्यातच बघा नाही ते तपासाच्या अगोदरच कसे काय बरोबर आढळले अहो कशाला किती दिवस शेतकऱ्यांना फसवणार आहे तुम्ही एक तुम्ही एकदा इमानदारीने वाढायला चालू करत आहेत सगळी वर्णावर येतील काय करणार आहे पुढच्या काळात याच उत्तर देत रे याच्यात सगळ्याच आहे त्या ઉત્તર પહજ પટેલ હંગામ કારખાના હા ગ્રોહ ઉતાર